एक कॉन्स्पिरसी सारखं आणि मोठ्या पद्धतीनं अनेक लोक त्यामध्ये सहभागी असलेले अशा प्रकारचं हे पेपर फुटीचं होतं आणि त्याच्यामधून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार होतो अशा प्रकारचं चित्र आहे.
एक विद्यार्थी ज्यावेळेस एंटर करत होता त्यावेळी त्याचं जे काही ॲडमिट कार्ड होतं या ॲडमिट कार्डवर ए बी सी डी असे काही पॅटर्न लिहिले होते आणि हे लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी आपण ती परीक्षा रद्द केली, कारवाई केली, सगळ्यांना अटक केली आणि आता टी सी एसने यानंतर पुन्हा निर्णय घेतलेला, या परीक्षा जेव्हा होणार आहेत या टी सी एसच्या केंद्रावरच होणार आहेत, या दुसऱ्या केंद्रावर होणार नाहीत. तलाठी भरतीच्या संदर्भात आपण जे सांगितलं त्यात पेपर फुटलेला नाही. तलाठी भरतीमध्ये पेपरचं उत्तर चुकलं. आता इतकी भरती आपण केली, हा एकमेव गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. या व्यतिरिक्त पेपर फुटीचा कुठलाही गुन्हा, म्हणजे आता पेपर फूट आहे की नाही हे नंतर एस्टॅब्लिश होईल, कारण शंभर टक्केपैकी त्याला फक्त अठ्ठेचाळीस प्रश्न आले आहेत, पण तरी देखील आपण त्याच्यावर कारवाई केलेली आहे. आपण ज्यावेळेस स्वीपिंग अशा प्रकारचे स्टेटमेंट करतो त्यावेळी युवांमध्ये एक त्याच्या संदर्भातली गैरविश्वास तयार होतो आणि म्हणून मला लक्षात आणून द्यायचं आहे की आतापर्यंत आपण घोषित केलं होतं पंच्याहत्तर हजार भरतींचं, आपण परीक्षा कंडक्ट केल्या आणि हे सरकार आल्यानंतर सत्तावन्न हजार चारशे बावन्न नियुक्ती आदेश दिल्या. सत्तावन्न म्हणजे परीक्षा कंडक्ट करून विथ नो डिफॉल्ट सत्तावन्न हजार चारशे बावन्न आणि ज्यांची परीक्षाही पूर्ण झाली आहे, कागदपत्रही पूर्ण झालेले आहेत आणि त्यांना आता फक्त नियुक्तीपत्र द्यायचं आहे असे एकोणीस हजार आठशे त्रेपन्न, म्हणजे एकूण आता ज्यांचं सगळं संपलेलं आहे आणि ज्यांना नियुक्तीपत्र मिळालं आहे किंवा मिळत आहे याची संख्या सत्याहत्तर हजार तीनशे पाच आहे. म्हणजे पंच्याहत्तर हजार नोकर भरती आपण घोषित केली, कुठल्याही घोटाळ्याविना घपल्याविना या ठिकाणी सत्याहत्तर हजार तीनशे पाच लोकांना राज्य सरकारने नोकरी दिलेली आहे. हा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे.